परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी म सा यांची मुलाखत समाज जात राजकारण व व्यसनाधीनता यावर धार्मिक चौफेर टोलेबाजी जैन समाजातील संत व आदरातिथ्य स्थान असलेले श्री प्रवीण ऋषी म सा हे एकावन्न वर्षापासून समाज प्रबोधनाचे काम संपूर्ण भारतात पायी प्रवास करून करीत आहेत त्यांचे पंधरा हजारपेक्षा जास्त ट्रेनर आहेत त्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत जामखेड येथे दिनांक बारा ते चौदा मे असे तीन दिवस त्यांनी गहन ध्यान व गूढ ज्ञानाची अनुभूती सर्व समाजासाठी व्हावी यासाठी शिबिर घेतले या शिबिराची सांगता बुधवारी झाली त्यांची मुलाखत घेण्याचा योग आला यावर त्यांनी सध्याच्या परिस्थितीवर जात धर्म समाज राजकारण व व्यसनाधीनता यावर आपल्या शैलीत सध्या परिस्थितीवर धार्मिक भाषेत चौफेर टोलेबाजी केली परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी यांना सध्याच्या समाजव्यवस्थेतबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले की व्यक्ती परिवार आणि समाज या तिघांना एका सूत्रामध्ये बांधण्याकरिता आनंद तीर्थाने आरंभ विद्याचे कार्यक्रम संपूर्ण विश्वामध्ये चालू केले आहेत व्यक्ती संस्था आणि शक्ती संपन्न असावा परिवारामध्ये स्नेह संवाद संस्कार असावेत समाज शक्तिशाली व नीती मूल्य जागणारा असावा माणसाला सिंहासारखे पिंजऱ्यात ओढायचे असेल तर सर्व रस्ते बंद करावे लागतात त्याला कानाला धरून आणता येत नाही रस्ते बंद केले तर तो ठिकाणावरती येतो प्रत्येकाने मेडिटेशन मनापासून केले पाहिजे त्यामुळे मनाला आत्मिक समाधान शांती व प्रेरणा मिळते मेडिटेशनमधून संत ज्ञानेश्वर जगायचा असतो प्रत्येक व्यक्तीत संत ज्ञानेश्वर असतो पण त्याने आतंकवादीला जगायचे की अहिंसावाद्याला हे ठरविले पाहिजे जात व धर्म यावर भाष्य करताना परमपूज्य प्रवीण ऋषीजी महसा यांनी सांगितले की सध्या एकच जात आहे पैसा आणि सत्ता कोणती जात श्रेष्ठ नाही व कनिष्ठ नाही मनुष्य हा आपल्या चारित्र्याने श्रेष्ठ बनतो तो जन्माने श्रेष्ठ बनत नाही ही महावीरांची शिकवण आहे तुमचे शील बघा कोठे जन्माला आले आई वडील कोण आहेत यावर काही चारित्र्य बनत नाही राजकारणाबाबत बोलताना परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी एका वाक्यात म्हणाले सत्ते पुढे शहानपण चालत नाही शहाण्या माणसाने राजकारणाच्या भानगडीत पडायचे नाही अण्णा हजारे यांच्या खांद्याचा उपयोग करून अरविंद केजरीवाल सत्तेत पोहोचले परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा यांना जामखेड येथे आणून गहन ध्यान व गुढ ज्ञानाची अनुभूती घेण्याची संधी सर्व समाजासाठी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष दिलीप गुगळे जितेंद्र बोरा प्रतिभा बोरा प्रतिभा बोरा यांनी उपलब्ध करून दिली ते पाच महिन्यांपासून प्रयत्न करत होते त्यांच्या प्रयत्नांना यश आले प्रवीण ऋषीजी मसा यांचे जामखेडमध्ये जैन बांधवांनी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत केले तेज वार्ता प्रतिनिधी नासिर पठानसह हो पत्रकार अशोक निमोनकर जामखेड महाराज आज आपलं जामखेड तालुक्यामध्ये आगमन झालं त्या पद्धतीने आपले विविध कार्यक्रम चालू आहे तर त्या कार्यक्रमा व्यक्ती परिवार आणि समाज ह्या तिघाला एका सूत्रामध्ये बांधण्याकरता आनंद तीर्थाने आरमिजाचे कार्यक्रम विश्वभरामध्ये चालू आहे व्यक्ती संस्कारी आणि शक्तीसंपन्न संपन्न असावा परिवारामध्ये स्नेह संवार दबावणे संस्कार असावेत समाज शक्तिशाली आणि व्यक्तीमूल्याला जगणारा असावा फक्त एकावर काम करून चालत नाही म्हणून व्यक्ती परिवार आणि समाज ह्या तिघांकरता काम करतो आहे व्यक्तीकरता मेडिटेशन आहे डिस्कवरीवर सेल्फ आहे सिक्रेट ऑफ कर्म आहे परिवाराकरता ब्लिसफुल कपल आहे गर्भसंस्कार आहे फॅमिली कार्यक्रम आहे समाजाकरता गौतम निधी आहे नोकार कलश आहे असे विविध प्रकारचे कार्यक्रम त्याच्या माध्यम उद्देश एकच असतं की माणसाला शिव सिंहासारखं पिंजड्यात वाढायचं असेल तर सगळे रस्ते बंद करावे लागतात माणसाला काय कान धरून आणता येत नाही रस्ते बंद केले तो ठिकाणावर आपण आता किती वर्षापासून हे जनजागृतीचं काम चालू आहे माझ्या दीक्षाला एक्कावन्न वर्ष होतात संन्यासाला आणि सेवन्टी नाईन हे काम सुरू केलेलं आहे त्याचा प्रसार आणि हे किती झाला असं पंधरा हजार टेनर आहेत आणि फॉलोअर्स जे आहेत ते लाखोने आहेत अब्रॉड मध्ये सुद्धा आहेत भारतामध्ये सगळीकडे आहेत जागतिक स्तर मेडिटेशन मधून काय नेमकं मेडिटेशनचा उद्देश एकच असतो सगळ्यातल्या आपला ज्ञानेश्वर जागवायचा असतो प्रत्येक व्यक्तीमध्ये ज्ञानेश्वर असतो संत तुकाराम असतो तुमचा मीडिया त्याच्यातला मेडिटेशनच्या माध्यमाने दे गाणेश्वर लागतो कौन कोणतं कोणाला जागवायचं आतंकवादीला जागवायचं की अहिंसावादीला जागवायचं ते आपण ठरवायचं असतं महाराज आज जगात एकंदरीत पाहिलं तर सगळे महाराज लोक प्रबोधन करतात परंतु जात जात म्हणलं की तिथे आलं तर जातीबद्दल काय वाटतं तुम्हाला आता एकच जात हे पैसा आणि सत्ता आता फक्त दोन जात बाकी सगळे जाती आता ते जातच आता तुम्ही पैसा आणि सत्ता सत्ता परंतु तो, तो आपण एक महाराज आहात आपण याच्या माध्यमातून की माणूस जात म्हणून असं कसं प्रबोधन आम्ही आमचा जो जैन संतांचा जीवन जे आहे तिथं पैसा सुद्धा नाही आणि सत्ता सुद्धा नाही पैशापासून आणि सत्तापासून मुक्त कोणता संत असेल तर जैन संत आहे त्यापासून कसं प्रबोधन चालू आहे तुमचं प्रबोधन आणि प्रशिक्षण दोन्ही चालतं आता इथं शिबिर चालू आहे या शिबिरामध्ये माणूसच आहे फक्त जात नाहीच तुम्ही जात पाहायला गे गेला तिथं पारधी पण आहे मराठा पण आहे अजून कोण आहे सगळेच जातीचे तिथे आहे पण जाती म्हणून त्यांना काही प्रबोधन दिलेलं नाही ह्याला नक्की आळा बसेल असं वाटतं या गोष्टीला नक्की आळा बसेल असं वाटतं आपल्याला आळा कधीच बसत नसतो फक्त त्याच्यात गाळ किती तेवढंच पाहिजे आपण आळा कंट्रोलमध्ये किती राहतो पाहिजे वर्ण संप्रदाय हे माणसाच्या सावलीसारखे पाठिंबा लागलेले आहेत ती सावली भयानक नाही बनावी तेवढंच लक्ष ठेवायचं त्यासाठी काय करायला पाहिजे त्याच्याकडे परस्पर प्रेम भाव भाव एक दुसऱ्याच्या धर्माला समजून घ्या एक दुसऱ्याला विचाराला समजून घ्या महावीराने अनेकांतवाद सांगितला की तुझंच खरं नाही आहे समोरच्याकडं पण खरं असू शकतं त्या खऱ्याला स्वीकार करण्याकरता तुझं मन मोकळं ठेव मोकळ्या मनाने विचार केलं आणि ओपन माइंडेड राहिलं की जात कधी गोत्यात आणीत नाही पण ज्यावेळेस आपण म्हणतो की माझी जात मोठी तुझी जात लहान खोटी पण ति तिथून सगळा वेगळा प्रकार सुरू होतो माठातलं पाणी माठाचं नसतं नदीचंच असतं पण माठा सांगितलं की माझंच पाणी आहे तर तिथून जातीचा जातीवाद सुरू होतो जातीवाद भयंकर आहे जात व्यवस्थेमध्ये येते पण जातीवाद नसावा की मी श्रेष्ठ तो, तो, तो कनिष्ठ नसावा हा जातीवाद नष्ट होण्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने प्रबोधन केलं जातं तुम्हाला फक्त धर्माच्या विषयी बोलतो कोणतीही जात श्रेष्ठ नाही कोणतीही जात कनिष्ठ नाही मनुष्य हा आपल्या चरित्राने श्रेष्ठ बनतो जन्माने श्रेष्ठ बनत नाही ही जी महावीराची शिकवण आहे की तुमचं चरित्र काय तुमचं शील काय आहे त्याच्यावरच तुमचं माणुसकी की जनती होते तुम्ही कुठं जन्मला तुमचे आईवडील कोण आहेत त्याच्याने काही तुमचं चरित्र बनत नसतं तुमचं शील कसं आहे त्या शिलावर आमचं काम चालतं सुशील बना दुशील नका म्हण तुम्ही महावीराची शिकवून सांगतात का संत तुकाराम असो मोहम्मद पैगंबर असो यांचा बी कुठं अध्याय दिला जातो असं माझं बालपण सगळं वारकरी संप्रदाय गेलेलं आहे मी ज्ञानेश्वरीच्या पारायणामधून इकडं आलेलो आहे मी आता सुद्धा आळंदीला जातो तर ज्ञानेश्वरीच्या समाधीवर एक एक घंट्यापासून येतो मला संतत माझे जे गुरुदेव होते आचार्य भगवंत श्री आनंदसीमासा त्यांचा बायबलचा अभ्यास होता कुऱ्हाणचा अभ्यास होता ते बायबल सुद्धा म्हणायचे कुरानचे आहे ते सुद्धा म्हणायचे संत तुकाराम तर त्यांचा होत होता ज्ञानेश्वर त्यांचा होत होती त्याच परंपरेमध्ये आम्ही वाढलेलो आहोत महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाने जातीला कुठं ठिकाण दिलेलं नाही वारकरी संप्रदायामध्ये जात नाही तिथे जात चालत सुद्धा नाही तिथे फक्त संतांचीच बांधळी आहे म्हणून आम्ही बोलताना ज्ञानेश्वरी असो की संत तुकाराम असो की नामदेव असो आम्हाला फक्त संत म्हणून करतो करतो महाराज म्हणले की खाणे हा नेतेपणाचा गुणधर्म असतो त्यात नेत्याचा दोष नसतो जनता जनता फसत असते म्हणून नेता फसवत असतो हे आपण पाहतो म्हणून म्हणतात की जे पुढारी मारतात भरारी निवडणूक आल्यावर फिरतात घरोघरी निवडून आल्यावर म्हणतात हा मापके ऐकून तर राजकारणाबद्दल काय वाटतं तुम्हाला मला कशाला वाटतं तिकडे <laughs> थोडस मला तिकडे <से>? कशाला <laughs> वाटत पुढे शहाणपर्यंत चालत नसत शहाण्या मानगात पडायचं नसतं महाराज <laughs> आपण <पुनु> आता आणि <laughs> तुम्ही बोलला म्हणून सांगतो अण्णा आजाराच्या खांद्याचा उपयोग करून अरविंद केजरीवाल सत्यावर पोहचलात <laughs> <नहीं> यांच्यामधून दूर राहत <laughs> बरं महाराज पहिले एक कुटुंब पाहिलं एक लहान दहा बाय दहाचं घर असायचं त्यामध्ये चाळीस पन्नास लोक राहायचे आनंदाने राहायचे आज घर मोठी झाली मोबाईल आले आई बाबा संघ मुलं बोलत नाही बायको नावऱ्यासंग बोलत नाही सगळे मोबाईलमध्ये व्यस्त ते ह्या माध्यमातून आपण काय संदेश द्या तुमचं स्लोगन काय लहान कुटुंब सुखी कुटुंब तुम्ही लहान कुटुंबाला सुखी मानल्यानंतर मोठं कुटुंब घुसे कुठून येणार कुटुंब लहान सुख महान हे डोक्यात घुसवलं तुम्ही ही संस्कृती आमची कुठून कुटुंब लहान आणि सुख महान आमच्या इथे वसुधैव कुटुंबकाची कल्पना होती माणसाने माणसाशी कसं जगावं हे कुटुंब शिकवायचं आणि ते कुटुंब व्यवस्था तुम्ही आज मोडगळीत काढली म्हणजे जे काम मुघल सत्तेने नाही केलं जे काम ख्रिश्चनिटीने नाही केलं जे काम ब्रिटिशांनी नाही केलं ते काम तुमच्या मीडियाने करून टाकलं सगळं परिवाराला तोडून टाकलं आणि आत्ता आमचा कार्यक्रम चालू आहे अरह फॅमिली परिवाराने रोज झोपायच्या अगोदर बरोबर बसायचं घरामध्ये बसून प्रार्थना करायची मोठ्याला प्रणाम करायचा लहानाला आशीर्वाद द्यायचा ते तो कार्यक्रम प्रार्थना झाल्यानंतर मोबाईल घराच्या वरिष्ठ माणसाकडे जपतं हा कार्यक्रम चालू आहे महाराज शेवटचा प्रश्न आपल्याला आज तरुण वर्ग हा व्यसनाकडे खूप प्रमाणात झुकलेला आहे तर त्यासाठी तरुणांसाठी काय आपला संदेश असेल मी आठ वर्षाच्या मुलापासून काम करतो आहे तेरा वर्षाच्या टीनेजर कसं जो आहे रायजिंग सदन करता सुद्धा आहे ह्या मुलांना फक्त आपली मूल्य प्रॅक्टिकली शिकवणं एकच उपाय आहे त्या प्रत्यक्ष जीवनामध्ये अनुभव कसा येईल ते सांगितलं तरच ते व्यसनापासून बाजू होऊ शकतात व्याख्यानाने प्रवचनाने कोणी व्यसनापासून दूर जाऊ शकत नाही त्यांना कुठंतरी जीवनाचा आनंदाचा निर्भेळ आनंदाचा शुद्ध आनंदाचा अनुभव जर आपण दिला तर ते व्यसनापासून दूर जातात तेच वार्ता न्यूज नेटवर्क करें करे और बेल आयकॉन प्रेस करेन